बघा, तिथे तुम्हाला दिसेल ती तिथे राईड लहान मुलांसाठी. Hi friends, welcome back to my channel. तर चला मग आता आम्ही निघालो आहोत ट्युलिप गार्डनला आणि प्लिझंट वेदर आहे आजचा. आणि आज आम्ही म्हटलं चला घरात नाही बसायचं, आज बाहेर जायचं, मस्त एन्जॉय करायचा. तर व्हिडिओ बघत राहा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाते. चला मग आता भेटते मी तुम्हाला. इकडे ग्रीन दिसलं बघा इथे आल्यावर.
शेती म्हणा.
हो, हे बघा, ही सगळी शेती आहे इकडे. हा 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 नवीन विचारतील ना काय पिकवतात इकडे, राईट?
हम्म.
पण गवत आहे, काही पिकवलेलं नाहीये तिथे.
प्लॉट छोटे छोटे
हा
शेती पुढे.
हा शेती पुढे हे सगळं. हे बघा,
In a quarter mile, turn left onto Crater Road.
तर छान वातावरण आहे हे बघा. सो मी म्हटलं ना वेदर खूप सुंदर आहे, चेंज होतो वेदर. हे बघा, तर माझ्या बॅक साईडला तुम्हाला दिसतंय, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. चला मग जाऊयात. तर आता आम्ही येऊन पोचलो आहोत ट्युलिप गार्डनच्या इथे. आणि इथे म्हणजे त्यांच्याकडनं बास्केट मिळतात किंवा फुलं कट करायची असतात, मग ते आपल्याला घरी घेऊन जाता येतात. तर इतके म्हणजे सगळं त्यांनी इथे सोय केलेली असते आणि नंतर मग ते पे करून आपण फुलं घरी न्यायचे. तर आता बघा इथे आम्ही अमोली इथे बास्केट चूज करते, पण तिला सगळ्यात मोठी पाहिजे, तर तेवढे आम्ही फुलं ऑब्व्हियसली तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही घेणार नव्हतो, जस्ट एन्जॉय करणार होतो. त्यांनी आमचा म्हणजे इथे एंट्री फी वगैरे असते, तर त्यांनी म्हट त्यांनी म्हणजे त्यांनी स्वतःहून म्हटले की तुमचा एक फॅमिली फोटो मी घेते. किती छान ना. हा शे अमोली, चला. हम्म चल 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 चल, जा ना.
आई मला ते मला घ्यायचंय. Are we allowed to step? I thought she said.
फक्त हे जंप मारून नाही जायचं, कारण मग फुलं इतके छान फुलं जातात ना.
Don't jump from one to other.
Oh my god, it's so
It's so pretty. हे बघा, oh nice.
हे बघ.
Yes Amoli, just like you.
Thank you.
<laughs>
Is where you are. I still think of you. I want you coming back. I remember when we were staring a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you.
You, I want you coming back. Call me when you want, baby, I can take it on my heart. Yeah, yeah. Give me your love, yeah, yeah. Call me
तर इकडे पर्पल कमी आहेत, मग आधी पर्पल करून घेऊ. तुझा पुढे जा. पर्पल, अरे पर्पल छोटूस आहे, छोटूस.
This one's really pretty.
Okay घे, ते घे.
Can I be your star tonight?
Ew, what's that? Oh,
You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side, no. Have me by your side when the sun sets.
काय Choose big one.
I hope you'll The seasons are changing, the nights ever fading.
Okay
It's time we left the ground. Let's leave for an eternity. We'll sail across the lights beyond the sky. I'll be with you eternally. I'm an addict for your love, it keeps me high. Ah, ah, yeah.
ठीक आहे, चल जाऊयात आता. मुलांना आधी मी आधी त्यांनी दिलं होतं की तुम्ही कट करा, कारण मुलांना पण हा आनंद घेता यायला पाहिजे आणि खूप एन्जॉय केला त्याप्रमाणे त्यांनी. तर आता आम्ही निघालो आहेत खायला. ते मस्त कॉटन कॅन्डी एन्जॉय करताय. तोपर्यंत म्हटलं थोडेसे मी अजून जास्त मी कट केलेले नव्हते, तर मी पण आनंद घेते. तर मी शेवटी ते केले आणि आता आम्ही निघालोय. तर तिथे बॉईल पीनट मिळतात, ते कसे ते मी दाखवते तुम्हाला. तर झालंय आमचं फिरून. हे बघा, सो नाईस व्ह्यू. हे बघा, तर तुम्ही बघितलं, आम्ही पण खूप एन्जॉय केला.
ओके, तर आता आमचे हे जे आम्ही फुलं कट केले, म्हणजे फुलं आम्ही घेतले आहेत, ते आता त्यांच्याकडे जाऊन मग त्यांचं ते किती पैसे होतात ते बघू आणि आपण ते घरी घेऊन जायचे आहे की नाही. मग मस्त गंमत दिस असे पॅक करून देतात ते. Thank you. चलो, हे शेत आहे आणि त्या शेतात आम्ही आलो आहे आणि आता त्यांनी सांगितलं आहे गोट, तर न्यू बॉर्न झालेले गोट आहेत. हां, तर तिथे जाऊनच आपण बघू, तिथे जाऊनच बोलते. जॉय, <laughs> खूप सुंदर आहे ना, एवढं मस्त असं. येस, किती छान वाटतंय, खरंच सुंदर वाटतंय. तर तिथे न्यू बॉर्न झालेले काय गोट, न्यू बॉर्न झालेले गोट आहेत. अजून बरंच काही आहे त्यांनी आम्हाला सांगितलं, तर त्याची पण एंट्री फी इथे आम्ही तिथे दिली ऑलरेडी, जिथे आम्ही आता जे फुलं आम्ही घेतले तर तिथे ऑलरेडी आम्ही तिथे दिली आहे आणि आता आम्ही जातो आहोत. चला दाखवते बघा. ही कसली काय म्हणजे कसली गाडी ही? This one, wow nice. Ride असेल, हो पेड राईड असेल. ओके, या हे बघा, ही पेड राईड असेल. Wow nice. आता सध्या बंद आहे. See, nice view. You like it Amoli? Okay, animal तिकडे आहे. चला तिला ॲनिमल बघायची घाई आहे. <laughs> हे बघा ते कसे मॅ करताय.
एकदम मस्त साईडला असं
Oh,
So cute.
He's smiling.
Yeah, just touch it here.
<laughs>
<laughs>
अमोलीच हात खातोय.
Oh, sorry.
It's okay. चला आता स्लीप आहे ते. एवढं दुपारी झोपली. ह्या अशा पीनट आहेत, रोस्टेड आहे ना, पण त्या आपल्याकडे किती काळ्या दिसतात, त्यांच्याकडे वर व्हाईट दिसतात. हे कशात असतात, रोस्ट करतात?
Stay outside.
मस्त तगारी भर मोठी रेती असते, त्याच्यामध्ये करतात ते.
हा,
You're more sorry.
इकडच्या मध्ये कसे करतात?
हे काय माहिती, पण हे बघा ना, रोस्टेड आहेत ते. वाटतं का रोस्टेड आहे असं बघितलं असं वाटतं ते कच्चे आहेत, पण हे बघा मस्त मस्त, हम्म, छान आहे.
It says roasted. Thank you.
तर एकदम ओ निवांत बसलोय आम्ही. आम्ही आमच्या गावाला जेव्हा जातो शेतात तेव्हा असंच Enjoy करतो.
हो, okay, there is the net now. Go.
तर मिस करते मी ते सगळं. तिथपर्यंत जाऊन ये चल. तर हे बघा, इथे लहान मुलांना खेळायला केलेलं आहे छान.
The goats aren't very petable.
हा, <laughs> आपण म्हणतो की मुलांना मातीमध्ये नाही खेळू द्यायचं, तर इथे स्पेशली जा केलेलं आहे की शेती नाही आणि शेत म्हणजे शेत आहे आणि मातीमध्ये नाहीच गेलो तर ते काही त्याला अर्थ नाही आहे. तर हे बघा, आपण लहान मुलांना म्हणतो की मातीत खेळू नका, पण इथे स्पेशल मुलांसाठी ते तशी सोय केली आहे की मुलांनी इथे येऊन छान, तर मुलांनी पण एन्जॉय केलं पाहिजे. तर तिथे लहान मुलं खेळताय, तर मस्त बनवलंय त्यांनी. जसं की हे छोटे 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 गोट, डॉगी, तर असे इथे प्राणी ठेवले. परत ती एक राईड आहे इथे, ते बघा तिथे तुम्हाला दिसेल ती तिथे राईड लहान मुलांसाठी. परत इथे लहान मुलांसाठी तिथे मी खेळायला दाखवलं, तर ते केलं आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे फुल एन्जॉय केला पाहिजे फॅमिलीने इकडे आल्यावर. तर खूप मला पण आम्हाला पण खूप सुंदर वाटलं.